मी प्रकाश वाळेकर, राहणार बेळ. आता दोनच दिवसात छत्रपती शिवाजी महाराज यांची शिवजयंती अ, शासनानं दिलेल्या तारखेप्रमाणे अ, साजरी होणार आहे. ही शिवजयंती साजरी होत असताना अ, या ह्या जयंतीला उंचीप्रमाणे अ, साजरी करावी असं एक माझ्या मनात अ, आहे. आणि त्यासाठी काय करावं लागेल तर प्रत्येकाने आपल्या अ, माझ्या गावातल्या, म्हणजे मी माझ्या गावापुरतं बोलतोय, माझ्या गावातल्या अ, सर्व घरामध्ये अ, शिवाजी महाराजांचा फोटो व घरावरती भगवा, घराच्या दारासमोर भगवा अ, झेंडा लावून आनंदी सांस्कृतिक पद्धतीनं अशा पद्धतीनं जिथं जिथं शिवजयंती आहेत, बेडगमध्ये असू दे किंवा परिसरामध्ये, तिथं उपस्थित राहून त्या कार्यक्रमाची शोभा वाढवून अगदी अ, म- स्वच्छ मनानं, तेजस्वी मनानं उत्स्फूर्तपणे तिथं जावं आणि शिवाजी महाराजांची गाथा सर्वांना अ, ऐकूनच यावं, आपण ऐकावं, म्हणजे मन प्रसन्न आणि इतिहास कसा आहे आणि त्या त्या प- पूर्वीची लोकांनी, आमच्या दैवत लोकांनी हे महाराष्ट्र घडवण्यासाठी, देश घडवण्यासाठी किती प्रयत्न केला आहे ते लक्षात येईल. इथल्या समोर नवीन पिढी आहे, त्या पिढीला लक्षात येईल. आत्ता काय झालंय, परवाच काही लोकांनी शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं तोडमोड करून काहीतरी उलटं सुलटं इतिहास सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि असे प्रयत्न बरेच मागल्या काळापासून सुरू आहेत. काही लोक असतात, समाज कंटक असतात, ते त्यांना कुठल्या पद्धतीचा समाजामध्ये थारा नसतोय, काय त्याला व्हॅल्यू नसतंय. अशा लोकांनी एवढ्या उंचीच्या, एवढ्या सांस्कृतिक असलेल्या आमच्या राजावर काहीतरी बोलावं ती त्यांची लायकी नाही. म्हणून हा इतिहास खरा काय आहे आणि कसं काय आहे हे मुलापर्यंत पोहोचवला पाहिजे. आणि त्यासाठी पारायण टाईप पारायण टाईप ते अं, म्हणजे इतिहास जो जुना इतिहास आहे आपला महाराजांचा, अजून त्यांच्या नंतरचा काय असेल ते ते लोकांपर्यंत पोच केला पाहिजे, असे ह्या अ, निमित्तानं हेतू आहे. तसेच चौका चौकामध्ये अ, ज- जसं जमेल तसं शिवाजी महाराजांचा अ, म्हणजे स्टेज करून, बारका स्टेज करून पुतळा बसवून तिथल्या मुलांना तिथं सगळं सांस्कृतिक वातावरण तयार करावं असे एक भावना आहे. त्याच निमित्तानं आम्ही म्हणून सुतारमेट इथं साध्या पद्धतीनं मूर्ती स्थापना करून शिवजयंती उत्सव साजरा करणार आहे. ज्याला अ, काय का तसं करायचं नसेल तर घरात क- करा, तसं करा, तरी पण काय अडचण आली तर आपले तर मंडळ मोठी मोठी अ, म्हणजे शिवजयंती साजरी करतात तिथं जा, परंतु शिवजयंती शिवजयंती अतिशय उत्स्फूर्तपणे साजरी करण्यात यावी ही नम्र विनंती.